काय मित्रांनो, मी Mayur gangawane तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग करण्याचं कारण असं आहे की आपल्याला आज कुठलाच कॉल नाही, कुठलंच काय नाही. आज आपण चाललो आहे थेट फिरायला चाललो आहे. मी आहे, बाळू आहे, बाकी 3-4 लोक आहेत आपल्या लवली हाऊसवरती सगळे बसले आहेत. आम्ही चाललो आहे आज मलंगगडला. तर आहे मी आहे, पवन आहे, यश आहे, सोहम आहे, बाळू आहे आणि असे 5-6 जण आहेत. आम्ही आता जाऊ तिथे, मस्त भेटूया. बघा ऑन the vetch आहे. आता लवली हाऊसवरच चाललोय. जे काय ते तुम्हाला तिथेच दाखवतो, कोण कसं कुठून कुठून आलंय. जरा उशीर पण झालाय. फिरायचं असेल तरी उशीर होतोच आम्हाला, असं नाही काय ना हळू.
कुठे पण जायचं उशीर होतो.
कुठे पण जायचं उशीर होतो. स्पॉटला तर माझ्यामुळे काय नाही, आज माझ्यामुळे उशीर होत नाही कधी मला.
तुझ्यामुळे होतो, तुझ्यामुळे होतो पहिला उशीर. तुझ्यामुळे उशीर होतो, बाकी काय होत नाही.
चला तुम्हाला आता एक लवली हाऊसवरती भेटतो.
पहिल्यांदा ब्लॉग सुरू केलाय का आपण?
पहिला किती दिवसांनी ब्लॉग सुरू केलाय, काहीच कंटेंट नव्हता टाकायला.
किती दिवसांनी केलाय काय? किती दिवसांनी केलाय?
बोललो कॉल नाही काय नाही, काय करू काय करू.
जरा जरा फिरायला जाऊ, जरा करू एन्जॉय काय.
झालंय आता दोन दोन वेळा मी फिरून आलो, पण मी ब्लॉग नाही काढला. तर आज बोललो परत चाललोय तर एक परत एकदा ब्लॉग काढतो.
फक्त थोडे दिवस थांबा, गणपतीचं पण चालू आहे आपले.
हा थोडा दिवस काय, आता 14ला कॉल आहे.
आत्ताच
आज आपल्याला किती, आज तारीख काय रे?
आता जरा प्रॅक्टिस मध्ये बिझी. आज तारीख काय आहे?
आज 10 तारीख, 10 आहे ना,
8 तारीख आहे, 9 तारीख आहे, 9.
आज 9 तारीख आहे. आपल्याला 14ला पाठपूजन आहे, तर 14ला पण तुम्हाला ब्लॉग भेटेलच.
काय माहित,
तर भेटतो तुम्हाला तर एक लवलीच्या रूमवरती आलोय.
8 तारीख, 8,
लवलीच्या रूमच्या जवळच आहे. आता ह्याच्या हे 14ला आलं ना की त्यानंतर आपले रेग्युलर कॉल सुरू होतील.
9 तारीख आहे.
बघू आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी. चला चला लवलीच्या रूमवर भेटतो. तर हे बघा लवली हाऊसवरती आलोय. इथे आपला टेम्पो लागलाय. पवन आहे, यश आहे, सोम आहे, बाळू आहे आणि मी आहे. आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट थेट कुठे जातोय तिथे. कुठे चाललोय पवन? हा अरे कुठे चाललोय तिथं सांग.
मलंगगड, मलंगगड.
चला चला भेटतो तुम्हाला डायरेक्ट. थांबा जरा गाडी, थांब ना जरा गाडी गाडी होतो. थांब थांब बाळू येतोय, थांब बाळू येतोय. बघा फुल एकदम कॉम्बो घालून आलाय.
सोनूला गलती देऊन आले.
सोनूला कल्टी देऊन आले बिचारा. आता सोनू तू ब्लॉग बघशील तुला समजेल हे लोकांनी कशी टुल्ली दिली आहे तुला. तुम्हाला कॉल केलताच आत्ताच, हे लोक लगेच निघले आता मलंगगडला यायला. तुला काय बोलले नाही, आमचा संबंध नाही, मला माहित पण नव्हतं.
आमचा संबंध ना, आम्ही तुला काय
मला आता समजलं, मी लगेच आलोय.
विचार नाही कसा काय. आता सोम बोललाय का आम्हाला?
हा आता सोम बोलले आम्हाला चल, म्हणून आम्ही आलोय. बघ एवढं तुला आता बोललोय ब्लॉग आम्हाला. चला तुम्हाला आता रस्त्यात थांबणारच आहे कुठेतरी, पेट्रोल वेट्रोल भरायला. आता कुठेतरी तिथे भेटतो तुम्हाला स्पॉटला, मधल्या मधल्या स्पॉटला भेटतो, नाही तर हातले दुखतात.
ब्रेक ब्रेक घेऊ कुठेतरी ना.
ब्रेक घेऊ, 2-3 ब्रेक लागतील मला वाटतं. मलंगगड जवळच आहे
काय बोलायचं ना.
मग म्हणून. हा ना, म्हणून जरा आहे आता बघू.
सोम काय बोलत आहे, काय बोलतो, कुठे चाललोय आपण?
बघू जिथे जायचं तिथे जाऊ.
सोमला काय जिथे नेईल तिथे. 14 तारखेचं काय आहे बोललोय मी त्यांना, पण 14 तारखेचं काय आहे?
काय म्हणजे वाजवायचे, अजून काय?
त्यांना काय पडली नाही, पडली आम्हाला आहे ना, आम्ही वाजवणार आहे. चालेल बघा, आपण पवन पण आपल्यात नवीन जॉईन झाला वाजवणारा.
बघा ब्लॉग मध्ये आता.
यश कॉन्सर्ट वाजवतो पवन, वन मॅन शो. आता यशला पण जमा करायचं आहे, त्याच्या मनात असेल तर तो येईल. आजपासून अजून एक प्लेअर होणार आहे आपल्याकडे. भेटतो तुम्हाला आता, मध्ये स्टॉप घेणार ना? हा, मी स्टॉप घेतल्यावर भेटतो तुम्हाला. तर आता मित्रांनो मध्ये थांबलेलो, सगळं शूट बीट घेतला नाही. आता मला गाडी चालवायला दिलेली, आम्ही पोचत आलोय. मलंगगडच्या बाहेरच होतो, थोडा मागे होतो. आता भाऊला दिली आहे गाडी, बोललो थोडं शूट वगैरे काढतो. तर आम्ही ट्रिपल सीट आहे. हे बघा इथे पुढे पवनची गाडी आहे. पोचू आता डॉर्लीला पोचलोय. ट्रॅफिक लागली आहे मजबूत, एकदम मजबूत ट्रॅफिक आहे बघा. काय बोलशील बाळू? बाळू पाहणार आहे का तू?
होणार आहे, पण नाकाला झुमते माझ्या.
बाळूचं नाक बघा, नाक बाळूच. बाळू नाकाला काय झालं?
गळू झालाय गळू.
बाळू झालं बाळूच्या नाकाला. बिचाराचं नाक जळला. मस्ती करता करता बाळूच्या नाकाला हे झालं डायरेक्ट, तर पूर्ण नाक हे झालंय त्याचा. आता आम्ही पोचू जरा 2 मिनिटातच आहे. पोचलो की तुम्हाला भेटतो तिथे. जरा फोटो वगैरे काढू. फोटो वगैरे काढून झालं की पाण्याच्या इथे जातो आणि तुम्हाला भेटतो. तो काय फोनमध्ये गुंतलाय हा बघा, बघू शकता. त्याला इंटरेस्ट नाही कोणत्या पोरांमध्ये काय. त्याला टेन्शन आले फक्त 14 तारखेच्या ऑर्डरचा. हळू काय गाडी हळू चालवत नाही, भुरभुर भुरभुर होत असेल माझा आवाज. भेटतो तुम्हाला. बघा.
ए नाही भाई, ये
हा बघा.
गाड्या मागे बस, गाड्या मागे बस.
चप्पल काढ घे. <laughs> चला चला चला, बाय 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 ना. पुढे ना आता काय काढू आता? दाखव, तुला दाखवतो भाई, तुझी व्हिडिओ मस्त येते.
तुला माझा एक मोबाईल दाखवू का? जाम मोठा आहे.
नको दाखवू, नंतर दाखवते सगळं, नंतर दाखव. आपल्या सोम भाऊनी पण नवीन फोन घेतलाय, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा. 15 फोन गेला असता आता.
आता गेला आता फोन.
ए थांब बाबा, थांब थांब. ते मरण्याची शक्यता जास्त असते, पण आम्ही रिक्स घेऊन आलो इथे. असं सोमच्या घरच्यांनी बघितलं, सोमला कधी पाठवणार नाही आमच्यासोबत. भेटतो तुम्हाला आता त्या पुढे. हा टांग टांग वाजते ती. चला.
तर हे बघा, आत्ता जस्ट पोचलोय इथे, थोडे फोटो वगैरे काढतो. हे बघा, यश हे आहे, सगळे सांगितले नाव. बघा, मस्त आहे इकडे व्ह्यू आहे. हे शिवागाळ्या करतात, जरा जरा आला असेल थोडं समजून घ्या, काय बोलू नाही शकत त्यामध्ये. हा बघा, हसतोय. शॅम्पू.
कोलगेट घेऊन देऊ का कोलगेट?
चावी घे रे सोम गाडीची.
तो भेटतो तुम्हाला आता. वर जायचं बोलतोय ते लोक, वरती जाताय, तुम्हाला भेटतो. हे काय फोटो फोटो काढत नाही, राहून देतेच.
कुठे गाडी तिकडे लावू का? गाडी लावड्या नीट लावा रे कुठेतरी दुसरी. एका इथंच लावून राहू दे ना.
तिकडेच लाव ना, तिकडे जागा येत नाही एवढी.
कशाला तिथे लाव ना इथेच.
लाव इथे तारे हँडल लॉक कर फक्त. त्याची फायरिंगच चेंज झाली रे त्या गाडीची. ते भर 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 भर.
ती गाडी आहे का?
गाडी पिकअप नाही घेऊन राहिली.
नाकाच नाका.
तो पळाला बघ एकटा.
चला चला चला, भेटू डायरेक्ट.
अरे घेतला का मोबाईल?
आमच्या काय म्हणशील फोन भाऊ?
काही नाही, नाकाला
नाकाला आग लागली त्याच्या. आम्ही मस्ती करत होतो, जरा जास्तच मस्ती झाली.
आग लागली. गाडी
एकटाच चाललाय पुढे, कुठे चाललाय काय माहित. चला चला, तर तुम्हाला भेटतो परत आता.
एकटाच गेला.
14ला थोडी वाजवणार.
14चं टेन्शन सगळ्यालाच आहे. पवन कसं वाजवणार 14ला तू?
14ला जलवा वाय उठवून टाक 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 टाक.
हातानी
मी पवन बाळू गाड्या यश.
स्ट्रेटनिंग त्याच्यासाठीच केली आहे मी.
तेवढाच दम लागला रे.
अजून तो वरती चढायचा आपल्याला गड पर्वत. मला वाटलं लवड्या बाळू मात्रे.
कुठनं गेला तो? हा रे, मी कोसलीन तिकडनं.
पाय दुखवायचेत ना म्हणून.
तर मी एबीपी माझ्याकडनं. यश, हा बघा, हा 200 रुपये चढवतो वरती पोरांना. हा बघा, हा यश काय रे Bhalerao, YB company.
माझी स्वतःचीच कंपनी आहे.
मस्ती करू नका, मस्ती मस्ती अंगाशी येईल काय.
गाड्यावर चढताना
चल, हे बघा केवढं चढायचंय.
काय होतं ते.
ही बाळूची आयडिया होती, एवढ्याच हापूस लागला, दम लागला आता. चल ना यश.
काय मित्रांनो, जमत असेल तरच या इथे, असं येऊ नका.
तुम्हाला ट्रॅकिंगची आवड असेल तर येऊ शकता तुम्ही इकडे.
आम्ही कुठे आलो आमचं आम्हाला माहित नाही.
आम्हालाच नाही माहिती.
तू सोहमराव कुठे बसलाय? आम्ही अजून खाली आहे. मजा येते, मजा तर येते,
मजा तर येते, फक्त थोडी थोडी भीती वाटते.
मजा तर खूप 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 मजा येते. येतो आपण, ऍडव्हेंचर चालू आहे.
या बाबो, हे सब तो होते रहता है जिंदगी में.
जिंदगीमध्ये या हप्त्यात होतच असतो.
हा.
मोबाईलला पाणी काढ.
हा, थांब थांब, सरक साईडला.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे. आम्हाला पण घेणार यार.
ये ना हो, ये ना.
अरे भाई चॅनल नाव सांग आम्हाला.
अरे भाई, चॅनल नाव सांग ना.
एक नंबर आहे भाई, एक नंबर.
चॅनल Mayur Gangawane blog.
एक चॅनल नंबर काय?
मयूर गंगावणे, मयूर गंगावणे.
ए चॅनलचं नाव.
Mayur gangawane टाकलं येईल का?
हा हा येईल
आम्हाला
हो येईल.
येईल.
घे प्रॉपर व्हिडिओ टाक.
पूर्ण हे बघा, हे भाऊ आले आपल्याला
या या.
भाऊ भाऊ माझं नाव हर्षद माळी, माझ्या गावावर राहतो मी.
भेटले दोघं जण. नाव काय तुझं? आणि तुझं
गौरव चौधरी, आशिडेगाव.
ओके ओके,
बरोबर भेटले आपल्याला.
तुला मानेराज पोरं ना भाऊ, एक नंबर
चला चला चला.
धन्यवाद भाऊ इधर घेतल्याबद्दल.
मजा आली. नेवाली वॉटरफॉल एक नंबर.
एक नंबर, एक
पुढच्या
एक नंबर.
नंबर.
टायमाशी आलं ना घरावर जाणार.
सगळ्या परिवारासकट आणि एन्जॉय घ्या. फक्त सांभाळून या आणि सांभाळून जा.
या. Okay okay, thank you, bye.
अरे बाकी काय नाही काही, चढताना चढलो, उतरताना वाट लागणार आहे.
हा,
चढताना कसं चढलोय.
चढताना तर चढलोय, तर उतरताना आएगा ना मजा. हा,
गाईस पोचलोय. अजून वरनं जायचंय ना? बस झालं, एवढंच जमलो मी.
आम्ही आलेलो आहे फायनली.
तेव्हा जस्ट पोचलोय, खूप प्रयत्न केलाय, टॉपला आलोय. संघर्ष, खूप संघर्ष केलाय. कडक आहे, वॉटरफॉल आहे. कसं वाटलं सोम? दम लागलाय. यश, तुला कसं वाटला? हो का, पवन आहे. ओम.
अरे वाघ्या कुठे?
ए वाळू, चल ए, चल वाळू, बाय. हा काय, ठीक आहे ठीक आहे, चला काय भेटतो तुम्हाला.
तर झालंय सगळं, आता निघतो इकडनं. चला, हे बघा सगळे आहेत. बाळू पण निघलाय. चला निघतो डायरेक्ट. एवढा वर आलोय आम्ही, बघा रोड तिथे. आता डायरेक्ट खाली गेल्यावर भेटतो, नाही तर इकडे पडणार बिडणार आम्ही कुठेतरी. चला चला बाय. हे बघा मित्रांनो, आम्ही केवढा वर आलो, तुम्ही अंदाज लावा. इथे रस्ता आहे, तिकडनं एवढा चढलोय आणि इथे तो धबधबा आहे. हे बघा पवन बिवन सगळे खाली गेले, मी आणि बाळूच वर आहे. मला कोणतरी जोडीदार पाहिजे आता उतरायला. आणि ती उतरण बघा डायरेक्ट आहे. चला चढण दाखवली, पूर्ण दाखवली मी चढण.
चढण दाखवलं तुम्हाला.
तर हळूहळू उतरतो, उतरताना ब्लॉग बंद करतो, नाही तर तुम्हाला समजलं असेल आता पडलो. चला चला. तर गाईज आम्ही सुखरूप बाहेर आलेलो आहे. हे बघा सगळे एकदम, हे बघा पूर्णपणे घाम निघलाय. हे लोकांनी काहीतरी माझ्यावरती प्लॅन काढलाय. बोल. <laughs> नाही बोल, काहीतरी बोलणार होता मागणं.
शॉट उडेगा तेरा. कुछ नहीं, जो भी दिख रहा है अच्छा दिख रहा है गाइस.
बंद.
कुठे गेलतो? टेकडीवर,
टेकडीवर एवढ्यावरती.
हनुमान टेकडी, सॉरी मलंगगड टेकडीवर.
<laughs>
आणि हे बघा इथं वाघ्या टिकी चोटली आणि नाही वाघ्या आणि चोटली बसलेले आहेत.
सोनू हे बघा वाघ्या परत तो बा ऐकतोय बघा वाघ्या, तो बघा उडला चोटली.
ए चोटली
इकडे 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 पळाला वाघ्या आहे.
चोटली पळाला,
ए जा, तुझी गोटी गेली.
भागला तो भेट मुद्दी आहे तेरे दोस्ती.
चला पद्धतशीर भिजलोय, पॅन्ट घालून आलोय उगाच.
चला जाऊ, चला. फुल सत्य
नाही नाही कुठे वरती? चला घरी, चालत बिलत कुठे नको.
चप्पल काढ के
मगाशी आपला वाघा दाखव. मगाचा वाघा कुठे गेला? इकडेच होता ना.
वाघ्या नाही तिकडे वाघ्या. वाघ्याला फोन कर, वाघ्याला फोन करू का?
थांबा, तो रस्ता दाखवतो मी. वाघ्या आमच्या रस्त्यामध्ये येत होता, त्याला फोन नाही लावलाय म्हणून.
थांब, वाघ्याला
हा वाघ्याला फोन लावतो. लावला.
ओरडतोय वाघ्या. हॅलो वाघ्या किती रे? अरे तुला बोलवतोय इकडे. मी मुंडी आलेली इथे. मुंडी ती मुंडी बोलतो का मुंगी बोलतो तेच समजत नाही.
चला आता कुठे दुसरीकडे जायचं ना
आता मालशेत घाट, मालशेत घाट, मालशेत घाट
आता? आता असे हात मारायला जायचंय.
आपलं काय नाही.
बोल ना. ते बघा मित्रांनो, एवढं चढून तिकडनं उतरून चढून आलोय, एवढा थकून आलोय. आणि यांचं काय चाललंय बघा इथे,
फोटोशूट तो चाहिए
फोटो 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 काढतायत. बाळू चड्डीवर आलाय, तो बोलतो मला फोटो काढायचे पण चड्डीवर कसे काढू.
हा ना बाबा, काय बोलू.
नाक बरं झालं माझं आता, करू ना फायदा नाही बाबा, कारण की ते पाणी लागलं ना नाकाला, ते झालं बरं.
थांब जायचे. बाळू भिजला, आम्हाला भिजायला भेटला, आमची पॅन्टच भिजली आहे. बघा फोटो बघा, बघून घ्या बघून घ्या फोटो बघा कसे काढतात.
थांब थांब, पाय आडम तिडम झालंय. आडम चिडम. फुल काढ फुल.
बरे आहेत ना भाऊजी? ईशा नाही नाही, थांब, थांब. अय्या कोंबडा रोला ऐकलं तुम्ही?
तू काढला फोटो काढला. मायका चोरू.
फुल काढ फुल.
याचं काय चाललंय? फुल काढ, हाफ काढ, त्यातच अर्धी जिंदगी गेली आमची. इथे मध्ये मध्ये येतोय त्यांना बाळू थांबवतोय. नाचो नाचो.
रे.
कॅप्चर कॅप्चर झालाय पूर्ण.
तुम्ही लोक त्या बेस वरती वर नाचत नाही आता.
काढला का? चला चला जाऊ चल.
ए चला चला गाईच, भेटतो तुम्हाला, बाय.
पुढे
पुढे पुढे आता पुढे अजून जाम बाकी आहे.
पुढे अजून जाम बाकी आहे.
आता एका जागेवर लोक सूर मारायला जाणार आहेत. तिकडे येऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. पुढे एक गाडी पडली आहे, तुम्हाला ती पण दाखवतो.
गाडीवरती घेऊन गेलो माझ्या.
अरे हे तर काय होत नाही बेबीचा.
बेबीचा फोटो काढतोय, बेबीचा, बेबीचा फोटो.
नाही नाही साईड.
आता एक रील पडेल गाईस, पवनच्या अकाउंटला जाऊन बघू शकता तुम्ही रील. ओ हो हो, झापूक झुपूक झापूक.
झपक झुपक.
चला चला, हे चले चल दोस्ता, गाडी काढ. हे बघा, थांब रे, मला पाडशील, थांब रे, पळून दे इच्छा. अरे अरे अरे, चिक्कल वाकले अक्का. हे बघा
अडकलो.
गाईत अडकलो. हे बघा काहीच, आम्ही नीट निघलोय. बाळू बिचारा चालत येतोय.
खूप कठीण होतंय.
तो बघा बाळू दिसला का तुम्हाला? बाळू आता का
नको रे गाडीची घाण.
पोचलो गाईज आम्ही पाण्याच्या ठिकाणी.
पाणी किती पण जास्त असून दे, कमी असून दे, उतरी नाही.
उतरायचं नाही, पाणी फक्त एन्जॉयमेंटसाठी बघायचं. पोचलोय गाईज आम्ही.
कुठे रे? इकडेच ना की पुढे?
इथलं बाहेरच बाहेर चिखल आहे
का?
सरळ आहे रे, सरळ आहे, सरळ.
भावा, इथे नको जाऊया, इथे जाऊ ना.
तिथे मजा नाही.
इथे तिथे काय नाही, तिथे खोल नाही उलटून.
मग उतरणार आहे तुम्ही?
आम्ही नाही उतरणार, आपण बघायला आलोय.
कुठे चांगले, किती चांगले?
कुठे पण चला,
पहिले सरळ जाऊन ना. त्याला बसवा पहिला, त्याला बसवा पहिले.
सरळ चालत जावं लागतं रे. आम्ही पोचलोय भव्य दिव्य असं, याला काय बोलतात मला माहित नाही, कमेंट करून सांगा.
काय चाललंय बघा यांचं. मासा पकडले मासा. ही लाईफ. हा भवन, ही लाईफ. मासा पकडले. हा रा उतरते बाळू.
कोण
हे बघा मस्त आहे बघा व्ह्यू बघा तुम्ही व्ह्यू.
लावून आलो.
काका गुल्ला करत.
हात चांगला लागतो रे त्याच्यासाठी. तुझा हात दलिद्र आहे जरा.
थोडा थोडा वेळ थांब, सगळं स्टोरेज भरेल बघ आता. व्ह्यू गाईज.
You guys.
चड्डी मॅन दाखव ना, चड्डी मॅन दाखव ना, चड्डी मॅन.
त्या दिवशी सारखे हे लाईनीत उभले मग त्या दिवशी ते बाहेरचे उभले.
भाऊ नको टाकू भाऊ, 500 दे उड्या,
500 रुपये दे.
500 दे, नाही टाकत जागेवर डिलीट
जागेवर तेवढ्याच्या तेवढा तुला क्रॉप.
लगेच क्रॉप.
सोहम उस सोहम.
नवाब नवाब अशी गाडी दाखव रे जरा.
ती सीट जरा कुत्र्याने फाडली. सीट जरा कुत्र्याने.
सीट जरा कुत्र्यानी फाडली आहे जरा, जास्त ओव्हर झालंय.
हा तर जरा ह्यांना काय करू.
हे बघ, हे बघ, हे बघ जरा. हे असे आमचे व्यंजन मास्टर.
चालते ना, बरोबर चालते ना? हा
हो
आता बंद पडायची.
म्हणजे आम्ही चालत येऊ का?
हा तिथे अडकवेल. अरे दोघं चाललोय. काय मला एकदम ह्याच्यात नेलंय. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, खूप मजा केली. तिकडे फोटो वगैरे काढले, दुसऱ्या पाण्याच्या इथे गेलो तिकडे पण, पण फोनमध्ये स्टोरेज नव्हती म्हणून जरा त्या पवनच्या फोनमध्ये पण फुटेज काढलेत. आता ते फुटेज कसे आलेत बघू. बघितलं असेल, एवढा चढलो खाली उतरलो, भिजलोय अख्खा पूर्ण. आता घरी जाऊन मम्मी ओरडणार ते वेगळं. काय बोलतो बाळू? बाळू बरोबर, बाळूला माहिती होतं भिजणार म्हणून बरोबर हाफ पॅन्ट घालून आलाय तो एकदम इमानदारीत. बघू आता आम्ही ऑन the वेच्या घरी चाललोय.
पण आपल्याला पाऊस काय जास्त भेटला नाही, भिजायचं काय
पाऊस नाही भेटला ती गोष्ट चांगली पण आहे आणि वाईट पण आहे. पाऊस भेटला पाहिजे होता त्या दिवशी.
जरा मजा आली असती.
पाऊस नव्हता पाहिजे म्हणून आम्ही फोर व्हीलर घेऊन गेलो. आज पाऊस पाहिजे होता, टू व्हीलर काढली आणि तिथे पाऊसच नाही.
बघू अजून एकदा परत कुठेतरी जाणार आहे असं ठरलंय पोरांचं. तर भेटतो तुम्हाला आता लाईक 14च्या कॉलला. 14ला तुम्ही नक्की ब्लॉग बघा, हा पण बघा, त्याच्यानेच तुम्हाला कळेल की 14ला काय आहे आपलं काय नाही. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा जेणे, आणि बेल आयकॉनला पण दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नोटिफिकेशन डेली येतील. डेली म्हणजे ब्लॉग टाकल्यावर येतील. तर 14चा ब्लॉग नक्की बघा, हा वाला ब्लॉग बघा, त्यांनी तुम्हाला 14चा ब्लॉग समजेल. ह्याच्यात काय वाजवलं नाही आहे काही नाही, यात फक्त फिरणं दाखवलं का तर माझ्याकडे काय नव्हतं व्हिडिओ दाखवायला ब्लॉगमध्ये म्हणून. तर पोचलो आता घराच्या बाहेरच आहे. तर भाऊ सोडतोय मला. मग परत आज प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिसला पण जायचं आहे, आज बड्डे पण आहे, तिकडे पण जायचं आहे. बघू आता कसं काय. चला बाय, भेटतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भाऊ तुला काय बोलायचं दोन शब्द?
Thank you.
Bye ना, चला Bye bye.
Bye. Thank you, bye.